बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार पुस्तकासोबत बाहेरचं जग देखील पाहणं आवश्यक आहे त्यामुळे व्यवहार ज्ञान समजतं समाजात कसं वागायला पाहिजे याचं आकलन होतं असं प्रतिपादन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केलं सेवा पंधरवडा निमित्त जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं दाखला उपक्रम राबवण्यात येतोय त्याअंतर्गत आज कमशिप्र मंडळाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दाखल्यांचं वितरण करण्यात आलं यावेळी अध्यक्षस्थानावरून श्री वसावे बोलत होते यावेळी सेहेचाळीस विद्यार्थ्यांना वय अधिवास आणि जातीच्या दाखल्यांचं वितरण करण्यात आलं सेवा पंधरवडा निमित्त जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं दाखला हा उपक्रम राबवण्यात येतोय त्याअंतर्गत आज कुडाळच्या कमशिप्र मंडळाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दाखल्यांचं वितरण करण्यात आलं या कार्यक्रमाला नायब तहसीलदार अमरसिंह जाधव शाळेच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम उपस्थित होत्या एकूण सेहेचाळीस विद्यार्थ्यांना दाखल्यांचं से वाटप करण्यात आलं चार दातीचे दाखले आणि बेचाळीस वय अधिवास दाखल्यांचं वाटप करण्यात आलं विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह तहसीलदार वीरसिंग वसावे आणि नायब तहसीलदार अमरसिंह जाधव यांच्या हस्ते दाखले स्वीकारले यावेळी बोलताना तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी शासनाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती दिली कुडाळ तालुक्यात दोनशे पंचवीस जिल्हा परिषद शाळा आहेत अडतीस खाजगी शाळा आहेत त्यामध्ये कुडाळ इंग्लिश मिडियमची शाळा ही पहिली शाळा आहे यांनी केवळ दोन दिवसात कागदपत्र पूर्ण करून सेहेचाळीस विद्यार्थ्यांना दाखले मिळवून दिले त्याबद्दल तहसीलदार वसावे यांनी शाळेचं जसं वया दिवस असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल यासाठी आपल्याला शाळेत जावं लागतं रेशन कार्ड लागतं आपल्याला ते घरून आणावं लागतं एकतर हे जर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला पंधरा वर्षापूर्वीचा रहिवास महाराष्ट्रात असून अपेक्षित आहे यासाठी जेवढे म्हणून कागदपत्र आहे तेवढी आपल्याला कळावे लागत असतात पण आता मुलांना सो एवढं सोपं झालेलं आहे सर्व पालदृष्टी असतात त्यामुळे मुलांना कळत नाही पण ही खरी गरज आहे आपण शिकत शिकल्यानंतर आता माझ्याकडे मोठ्या प्रमाणात इतर विभागाचे देखील पत्र व्यवहार होत असत बीडी ऑफिसला काय काम मां आहे हे जर माणसाला कळलं तर ते बीडी ऑफिसला पत्र व्यवहार करते किंवा कृषी ऑफिसला काय काम चालतं हे जर कळलं तर माणूस कृषी ऑफिसला पत्र व्यवहार करेल किंवा अर्ज देईल पण आता काय व्हायला लागलं उत्सुकता अर्ज येत दिसतात मला आणि मग मला ते संबंध डिपार्टमेंटला वर्क करावं लागतं ज्यामुळे उशीर होतं त्यामुळे का ही खरं तर मला शाळेला आव्हान करायची इच्छा आहे किंवा करू कमी कि ज्या वेळेस आपण वेगवेगळे टूर वगैरे टाळतो जॉग्राफिकल एरिया सोशल इकॉनॉमिक परिस्थिती आपण पण मुलांना काय काम हेच आपल्याला माहीत नाही अगदी मोठ्या झाल्यावर ही लोकांना कळत नाही माझ्यासमोर येऊन भांडणारी लोक पण आहे हे आमचं काम झालं नाही ही ग्रामपंचायत माझं काम करत नाही किंवा हे माझं काम करत नाही मुळात मला इतर ऑफिसवर कंट्रोल माझा नाहीये म्हटलं तर प्रत्येक ऑफिसवर कंट्रोल नाही समन्वय फक्त हे होऊ शकतो काम प्रॉपर व्हायचं अगदी नगरपंचायतीचा विषय असेल तर नगरपंचायत ऑफिसला आपण जाणं अपेक्षित आहे माझ्याकडे आलं तर काय होणार माझ्याकडनं पत्र व्यवहार नगरपंचायतीला होणार म्हणजे त्यामध्ये वेळ होतो जातो आणि मॅन पॉवर त्या मोठ्या प्रमाणावर वेस्ट होतो त्यासाठी आपण नसेल म्हणजे शाळेत शक्य नसेल तर पालकांनी देखील ज्यावेळेस मुलांना फिरवावं आणि ऑफिसच मध्ये काय चालतं कामकाजाच्या पद्धती कशा आहेत हे आपण समजून घेण्यास अपेक्षित आहे बरोबर आपण बाहेरचं जग देखील पाहणं आवश्यक आहे बाहेरचे रीतिरिवाज समाज व्यवहार ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असेल तर आपण पुस्तका व्यतिरिक्त बाहेरच्या गोष्टीला देखील काही अंशी आपल्या कामामध्ये अंतर्भाव करायला पाहिजे तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक मी शाळेलाही धन्यवाद देऊ इच्छित की आपल्याकडे दोनशे पंचवीस जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत अडतीस खाजगी शाळा आहे त्यामध्ये ही पहिली शाळा आहे की तिनं वय अधिवास दाखले देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतलेली आहे शेख मॅडम असतील किंवा त्यांची पूर्ण टीम आहे त्यांनी आज तीन चार दिवस स्वतःला पूर्ण जिंकून त्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि हे शाळेने दाखवून दिलं की प्रायव्हेट शाळा जसं इतर मॅनेजमेंट करतात तसंच मुलांसाठी अन्य ऑफिसला समन्वय साधून खूप चांगल्या पद्धतीनं घर बसल्या किंवा शाळेमध्ये प्रमाणपत्र आपण उपलब्ध करून देऊ शकतो आणि पालक आणि विद्यार्थ्यांचा जो वेळ आहे तो, तो वाचवायला यामध्ये मदत केलेली आहे तर थँक्यू मी शाळेला धन्यवाद देतो दे <laughs> आणि पालक आणि मुलांना माझं आवाहन आहे की आपण अन्य सोबत जाऊन बघा कदाचित पालकांनाही माहीत नसणार आहे की कुठल्या ऑफिसला काय काम चालतं कुठल्या पद्धतीनं चालतं तर तुमच्या बरोबर तुमच्या पाल्यांनाही मुलांनाही त्याचा फायदा होईल भविष्यामध्ये त्याला वेगवेगळ्या ऑफिसला उगाच फेरफार काय मारावा लागणार नाही ज्या ऑफिसलाच आपलं काम आहे बरोबर त्याच ऑफिसला आपण पोहोचू शकतो आणि पर्यायने आपलं काम लवकर होऊ शकेल आज येताना बासुंदी घेऊन हो या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण टाईमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम